मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता आजीला हॉस्पिटलमधून घरी आणलेलं असतं. घरी आणल्यानंतर जिथे ती लोकं राहतात तिथल्या काही बायका, त्याचबरोबर आणखी काही पुरुष मंडळीसुद्धा तिथे असतात. जेव्हा आता इकडे आदित्य धावतच येतो. आता आदित्य धावतच आल्याबरोबर इकडे तो आजीला म्हणत असतो, आजी कशी आहे गं तुझी तब्येत, तू बरी तर आहेस ना, तुला काही त्रास तर होत नाही ना, आणि किती घाबरलो होतो मी, हे बघ आता ठणठणीत बरं व्हायचंय तुला. त्यावर आजी म्हणत असतात, काय रे आदित्य, किती काळजी करणार आहेस तू माझी, तू अजिबात माझी काळजी करू नकोस. अरे ही तुझी जी काही बायको आहे ना, ती बायको माझी खूप काळजी घेते बघ, आणि तू नको चिंता करूस, एवढ्यात मी काही तुम्हा लोकांना सोडून जाणार नाहीये. आता तुम्ही इथे मुलाची तयारी करा करा मी माझं चांगलंच नातवाचं लेकरू म्हणजे पतवंड खेळूनच जाणार आहे, तुम्ही आता इकडे तयारीला लागा, असं आदित्यला आजी म्हणत असतात. त्यावर आदित्य म्हणत असतो, काय गं हे आजी? तेव्हा आजी म्हणतात, अरे हो मी अगदी बरोबर बोलते, एवढ्यात मी काही जाणार नाहीये, आणि ही तुझी बायको जी आहे ना ती इथे माझी खूप छान काळजी घेते बघ, तू अजिबात चिंता करू नकोस. तेवढ्यातच आता इकडे त्या चाळीमध्ये राहणारी काही लोकं आदित्यकडे आलेली असतात आणि ती लोकं म्हणत असतात, आदित्य दोन मिनटं बाहेर येतोस का, तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आदित्य म्हणत असतो, हो चालेल ना, आलोच मी, असं म्हणून आदित्यसुद्धा आता बाहेर निघून जातो. इकडे आता आपण पाहतो की पारू इकडे आजीला थोडीशी पेज देत असते आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा प्यायला देत असते. तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला मारुतीला इकडे सावित्री जेवण घेऊन आलेली असते. सुरुवातीला मारुतीला इथे थोडासा भास होतो आणि मारुतीला थोडासा भास झाल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता जी सावित्री आहे ती म्हणत असते, हे बघा ना, असं करून कसं चालेल, तुम्हाला दोन घास तरी खावेच लागणार आहेत. मारुती काका, इथे तुम्ही गावाकडून आलात आणि गावाकडून आल्यावर इकडे तुम्ही खोलीमध्येच स्वतःला डांबून ठेवलं आहे, तुम्ही इकडे अहिल्या देवींना सुद्धा भेटायला आला नाहीयेत. हे बघा असं करून कसं चालेल, त्या किती वाट बघत होत्या तुमची आणि तुम्ही अजिबात असं इकडे वागला नाहीयेत. त्यावर लगेचच आता इकडे मारुती म्हणत असतात, कसं येणार होतो मी तिकडे भेटण्यासाठी, मला तोंड दाखवायला सुद्धा इकडे आता जागा ठेवली नाहीये, बोल ना मी काय करणार होतो, कशी इकडे मी येऊ आणि कसं त्यांना भेटू, आणि त्यावर इकडे मला त्यांच्यासमोर सुद्धा जाण्याची भीती वाटते. त्यावर इकडे आता सावित्री म्हणत असते, मारुती मामा तुम्ही वेडे आहात का? असं काही नाही आहे. आणि त्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलीने म्हणजे पारूने ज्या काही गोष्टी इथे केल्या त्या चुकीच्या काही नाही केल्या. तुम्हाला सांगते, तिने प्रेम केलं, प्रेम करून लग्न केलं, मग त्यामध्ये चुकीचं असं काय आहे? तुम्ही एवढा सगळा का आणि कशामुळे विचार करताय? एवढ्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार इथे करू नका, असं सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा लगेचच आता आपण इकडे पाहतो की मारुती म्हणत असतो, नाही पण मला त्यांच्यासमोर जाण्याची खूप जास्त भीती वाटते, मी त्यांच्यासमोर नाही जाऊ शकत. पण आता सावित्री म्हणत असते, मारुती मामा असं कसं असं करून कसं चालणार आहे? हे बघा, तुम्हाला हे दोन घास खाऊन घ्या बरं, घ्या बरं खाऊन. तर आता तुम्ही बाहेर आलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे, आपलं कर्तव्य आहे की नाही ते, घ्या पटकन घ्या, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेचच आता आपण इकडे पाहतो की सावित्री इथे मारुतीच्या समोर ते ताट देत असते आणि मारुतीच्या समोर ताट दिल्यानंतर लगेचच ती म्हणत असते, तुम्ही खाऊन घ्या दोन घास, मी आलेच, असं म्हणून ती आता तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता लगेचच इकडे जे काही मारुती आहेत ते रडायला लागलेले असतात आणि म्हणत असतात, नाही नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला इकडे माझं कर्तव्य पार पाडलंच पाहिजे आणि काही जरी झालं तरीसुद्धा मला जेवलं पाहिजे, असं म्हणून मारुती हातामध्ये जेवणाचं ताट घेऊनच रडायला लागलेला असतो. तेव्हा इकडे आता दुसऱ्या बाजूला आदित्यला ज्या माणसांनी बोलवलेलं असतं ती माणसे इथे म्हणत असतात, आदित्य हे बघ, डॉक्टरांनी सांगितलंय आजीची तब्येत खूप नाजूक आहे, कधी काहीही होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे आजीचा जो काही मुलगा आहे ना त्याला इकडे लवकरात लवकर बोलवणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, नाही मी आजीला काहीच नाही होऊ देणार आहे. हो आपण ते सगळं काही करणारच आहोत, पण आजीची विशेष करून काळजी घेतली पाहिजे, आम्हाला तर खूप चिंता आणि काळजी वाटून राहिलेली आहे. त्यावर आदित्य म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, मी आजीला काहीच नाही होऊ देणार, असं तो इकडे बोलत असतो. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता अहिल्या हॉलमध्ये असते. तेवढ्यातच सावित्री बाहेरून आलेली असते. आता दिशा ही कावळ्यासारखीच टपून बसलेली असते. जेव्हा सावित्री बाहेरून येते तेव्हा लगेच दिशा म्हणत असते, काय ग कुठे गेली, कुठे होतीस, बोल ना. त्यावर सावित्री मात्र गप्प बसते, पण दिशा मात्र तिला खोदून खोदून हे सगळे काही प्रश्न विचारायचं काम करत असते. आता इकडे ती म्हणत असते, नाही कुठे नाही, बाहेर गेलते. त्यावर ती म्हणत असते, नाही तू बाहेर अजिबात गेली नव्हतीस, तू नक्कीच आमच्यापासून काहीतरी लपवतेस, बोल तू कुठे गेली होतीस, बोल, बोलतेस की नाही. त्यावर लगेच आता इकडे दिशा हिच्याकडे येते आपल्या अहिल्याकडे आणि म्हणत असते, एक सासूमॉम ही आपल्या सगळ्यांपासून काहीतरी लपवण्याचं काम करते. हिला विचारा ना, ही आपल्यापासून काय लपवण्याचं काम करते? ही ही सांगत नाहीये. ही नक्कीच कोणाला तरी बाहेर भेटायला गेली होती आणि आपल्या विरोधामध्ये ही कटकारस्थानं करत आहे असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच आता इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला दिशाने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगितल्यानंतर लगेचच आता इकडे अहिल्यासुद्धा उठून उभी राहते आणि अहिल्या उठून उभी राहिल्यानंतर लगेच विचारत असते, काय गं कुठे गेली होतीस? त्यावर लगेच आता दिशा तिथून निघून जाते. ती तिथून निघून गेल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे अहिल्या सावित्री समोर येते आणि तिला विचारण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, काय झालंय, सगळं काही ठीक तर आहे ना? खरं खरं सांग, कुठे गेली होतीस आणि त्याचबरोबर काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? पण इकडे सावित्रीच्या डोळ्यामध्ये हलकंसं पाणी आलेलं असतं. तिला इकडे ती अवस्था पाहवत नसते आणि त्यामुळे लगेचच आता आपण इकडे पाहतो की आता जी काही सावित्री आहे ती इकडे अहिल्याला म्हणत असते, माफ करा मॅडम, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. काय सांगायचं आहे? बोल ना, काय झालेलं आहे? कशाबद्दल तुला काय सांगायचं आहे आणि तू आमच्यापासून काय लपवत आहेस? त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, खरं तर मी इकडे मारुती गेले मारुतीकडे गेले होते. त्याचं काय आहे ना, मारुती गावाकडून आलेला आहे. गावाकडून आल्यापासून त्याने मात्र स्वतःला त्या खोलीमध्ये बंद करून ठेवलेलं आहे आणि स्वतःलाच त्या खोलीमध्ये बंद करून ठेवलेलं असल्या कारणाने मला आता खरंच खूप टेन्शन येत आहे असं आता इकडे ती बोलत असते. पण त्याने इकडे अन्नाचा कणसुद्धा खाल्ला नाही आणि त्यामुळे मला थोडासा अटेन्शन आणि धक्का बसलेला आहे. त्यावर अहिल्या म्हणते, काय सांगतेस, तो जेवला नाही आहे? आणि तेव्हा ती म्हणते नाही, आणि स्वतःलाच आता खोलीमध्ये डांबून ठेवला आहे. त्यावर लगेच आता श्रीकांत म्हणत असतात, त्याने हे असं करून काय होणार आहे? त्याने दोन घास तरी खायला पाहिजेत ना, त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण गेला पाहिजे ना, असं आता इथे ते बोलत असतात. तेव्हा लगेच आपण पाहतो की मारुती कर्तव्य पार पाडण्यासाठी खोलीच्या बाहेर आलेला असतो आणि खोलीच्या बाहेर आल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच दिशा पाठीमागे येऊन उभी राहते. दिशा पाठीमागे येऊन उभी राहिल्यानंतर इकडे आता ती म्हणत असते, मारुती आण इकडे ती चावी आण, तुझी लायकी नाहीये ती चावी सांभाळण्याची आणि तू चावी ती घेऊ नकोस, असं आता इकडे दिशाचं स्पष्टपणे म्हणणं असतं. आता दिशा ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना मारुती शांतपणे उभा राहिलेला असतो आणि तेव्हा दिशा मात्र मारुतीचा पूर्णपणे अपमान करत असते. ती म्हणत असते, इकडे ती चावी घेऊन ये इकडे. अरे बघतोयस काय असा, माझ्याकडेच तुला चावी देणार द्यावी लागणार आहे, कारण आता इथे जेवढ्या सगळ्या काही गाड्या आहेत ना त्या सगळ्या गाड्यांची ओनर तुला माहिती आहे कोण आहे, तर एकटी दिशा आहे.
अरे तू तर पळ काढून निघून गेला होतास. जेव्हा तू इथे नव्हतास, पळून गेला होतास ना, तेव्हा इथे काय काय घडले काय काय नाही ह्या गोष्टी तुला अजिबात माहिती नाही आहेत. त्यामुळे आत्ताच्या आत्ता ती इकडे गाडीची चावी दे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी मीच ह्या गाडीची ओनर आहे आणि त्याचबरोबर मीच हे सगळं काही करणार आहे. त्यामुळे गपगुमानं ती चावी माझ्याकडे द्यायचीस असं आता इथे ती बोलत असते. तेव्हा लगेच आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला त्याला तर टेन्शन आलेलं असतं की ही अशी का बोलते, कशामुळे बोलते. त्यावर दिशा म्हणत असते, तुला एक गोष्ट सांगू का, तुझ्यासाठी इथे तू जेव्हा पळून गेला होतास ना आणि तू पळून गेल्यानंतर इकडे मात्र जी काही तुझी मुलगी आहे ना ती मुलगी कुठे राहते काय राहते ह्या गोष्टी तुला माहिती आहेत का? नसतीलच माहिती. कशा माहिती असणार आहेत? कारण इकडे ती एका घाणेरड्या चाळीमध्ये राहते आणि त्या चाळीमध्ये राहून इथे त्या आदित्यबरोबर संसार थाटत आहे. नाही माहिती. अरे किती घाणेरड्या चाळीमध्ये राहतात. अरे तू राहतोस ते घर तरी बरं आहे एक वेळेला, पण इकडे तुझी मुलगी आणि तो आदित्य बाबा एवढ्या घाणेरड्या चाळीमध्ये राहत आहेत. ते शी कसं राहत असतील, कसं जगत असतील कळत नाही ना. त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे खायला पैसा आहे ना इथे जगायला आयुष्य नीटनाटकं. तुला सांगू, अरे त्यांनी काय केलेलं आहे तुला जर माहिती पडलं ना तर तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. त्यांनी इकडे तुझ्या मुलीच्या अंगावर जे काही दागिने होते ना ते दागिने विकलेले आहेत आणि ते दागिने विकून इकडे ते जीवन जगत आहेत असं आता इकडे ती सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता इकडे ती म्हणत असते, अरे तुला माहिती आहे तुझ्या लेकी मी एक नंबरची घाणेरडी बाई आहे आणि तरीसुद्धा माझा एक तुला सल्ला आहे की तू तिकडे जाऊन बघ, तुझ्या मुलीचं आयुष्य तू तिकडे जाऊन बघ एकदा, म्हणजे तुला सगळ्या काही गोष्टी इथे समजेल. अरे तिच्यासारखं आयुष्य कोणीच जगू नये असं मला वाटतंय. आणि ह्या सगळ्या गोष्टी कोणामुळे कुणामुळे झालेल्या आहेत तर फक्त आणि फक्त इथे तुझ्या त्या मुलीमुळे. आणि तुझ्या त्या मुलीमुळे इकडे आता जो काही आदित्य आहे त्याच्यावर सुद्धा ही अशी जगण्याची वेळ आलेली आहे असं सुद्धा आता इकडे दिशा बोलत असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर इथे मारुतीला खूपच मोठा धक्का बसतो. आता ती म्हणत असते, जा जरा जाऊन बघ, जरा तरी तुझ्यामध्ये लाज श्रम काहीतरी बाकी असले ना तरी तू तिकडे जाऊन बघ. आणि तुझ्या त्या मुली मुलीमुळे आता आदित्य बाबावर सुद्धा ही वेळ आलेली आहे असं इकडे आता ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा अपमान केल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे जे काही मामा आहेत म्हणजेच जे काही आपले मारुती आहे त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. शेवटी आता जाता जाता ती एक गोष्ट बोलत असते. ती म्हणत असते, मारुती तुला माहिती ना इथे तुझ्या लेकी मी खूप जास्त घाणेरडी बाई आहे, पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगते, एक काम कर, जाताना ना एक बीपीची गोळी घेऊन जा. जे काय आहे ना तुला ते घेऊन गेलास ना तर तुला थोडीशी गरज पडणार आहे, असं सुद्धा आता दिशा इथे बोलत असते आणि निघून जाते. मारुती मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला हे सगळं काही जेव्हा इथे अहिल्याला समजतं आणि अहिल्याला समजल्याबरोबर आता किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये गेल्याबरोबर ती आता इथे किचनमध्ये स्वयंपाक करायला घेत असते आणि स्वयंपाक करायला घेतल्यानंतर सावित्री धावतच येते आणि म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, मला सांगा ना जे काही करायचं आहे ते. त्यावर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, हे बघ मारुतीसाठी पेज बनवते मी, पटकन मला पेजचं सगळं सामान दे, असं म्हणून ती आता इकडे पेज बनवायला घेत असते. आणि पेज बनवायला घेतल्यानंतर आता तेवढ्यातच तिथे आता दिशा आलेली असते. आता तिथे दिशा आल्यानंतर इकडे ती म्हणत असते, काय करताय आज चक्क इथे एक सासूमाम इथे नोकरांसाठी जेवण बनवतायत. एक सासूमाम तुम्ही नोकरांसाठी कसं काय जेवण बनवू शकता हे मला काही कळतच नाहीये. मला तर तुमच्या ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ना त्या अजिबात कळत नाहीयेत. हेच आता इथे ती बोलत असते. त्यावर इकडे आता ती म्हणत असते, खरं तर ना मला ह्या घरामध्ये कोण काय करतंय, कशा पद्धतीने कोण कसं वागतंय ना हेच मला कळत नाही. या घरामध्ये काय चाललेलं आहे तेच मला कळत नाही, असं इथे आता ती मुद्दाम बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता जी काही अहिल्या आहे ती म्हणत असते, कसं आहे ना दिशा, इथे तुला सावित्रीला मदत करायला सांगितलं होतं, सावित्रीसोबत इथे स्वयंपाक बनव असं सांगितलं होतं तुला ह्या किचनमध्ये, पण तू ते तसं काहीच केलेलं नाहीयेस. त्यावर दिशा म्हणत असते, सॉरी पण मी हे सगळं काही नाही करू शकत, कारण इथे म्या मी अशा ह्या थर्ड क्लास किचनमध्ये इथे नोकरांसाठी जेवण नाही बनवू शकत. त्यावर लगेच आता अहिल्या म्हणत असते, अच्छा असं आहे तर, पण एक गोष्ट मात्र लक्षात आहे का तुझ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तू काय करतेस आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे ते तर नोकर आहेत आमच्या घरचे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुझ्यासारख्या मुलीला जर आम्ही पोसू शकतो तर इकडे ते तर आमची जवळची माणसं आहेत, ही गोष्ट मात्र इथे तुला समजायला हवी, असं आता इकडे ती बोलत असते. वर लगेच आता दिशा म्हणते, पण आता ते नोकर म्हणजे तुमचे व्याहीच ना, मग त्या लायकी नसलेल्या नोकरांसाठी तुम्ही जेवण कसं काय बनवू शकता, बरोबर की नाही? असं बोलल्यावर आता इकडे जी काही आपली अहिल्या आहे तिला मात्र खूपच राग येतो. अहिल्याला राग आल्यानंतर इकडे मात्र सनकन आता अहिल्या इथे दिशाचं थोबाड फोडत असते आणि दिशाचं थोबाड फोडल्यानंतर ती म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, तुम्ही मला मारताय का? तर त्या नोकरांसाठी तुम्ही मला कश कसं काय मारू शकता, तुमची हिंमत कशी झाली मला मारण्याची? असं बोलल्यानंतर आता इकडे पुन्हा पुन्हा एकदा तिला राग आलेला असतो आणि त्यावर लगेच आता इकडे अहिल्या चिडते आणि म्हणत असते, दिशा एक मिनिट, तुझी हिंमत कशी होती ग हे सगळं काही बोलण्याची? त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घरामध्ये आम्ही तुला ठेवत आहेत, तर का आणि कशामुळे आम्ही तुला या घरामध्ये ठेवतो ही गोष्ट तरी तुझ्या नीट लक्षात येते का? काय करतेस तू हे? त्याचबरोबर इकडे मारुती माझा भाऊ आहे, मी त्याला मानलेलं भाऊ आहे. त्यावर ती म्हणत असते, हो ते सगळं काही खरं आहे, पण इकडे त्यावर लगेच आता अहिल्या म्हणत असते, पुन्हा जर एक शब्द जरी काढलास ना तर पुन्हा आणखी थोबाड फोडेल, असं म्हणून पुन्हा एकदा सनकन दुसऱ्या कानाखाली ती वाजवत असते. तेव्हा आता इकडे प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता चांगलंच दिशाचं कानफाड इथे फोडलेलं असतं. आता दिशाचं चांगलंच कानफाड फोडल्यानंतर इकडे आता लगेचच दुसऱ्या बाजूला मात्र जे काही आपला प्रीतम आहे, प्रीतमला अहिल्याशी बोलायचं असतं आणि अहिल्याशी बोलण्यासाठी इकडे तो प्रियाला म्हणत असतो, तू जर किचनमध्ये चालली असलीस तर प्लीज आईला इकडे बाहेर पाठव ना, मला आईशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, तिची माफी मागायची, कारण मी मगाशी तिच्यावरती खूपच जास्त चिडलो होतो, म्हणून मला तिची माफी मागायची आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर लगेच आता दिशा आलेली असते आणि दिशा एक हात गालाला लावून फिरत असते. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, काय मग दिशा मॅडम काय चाललं काय आहे? त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, ए तू तू गचच माझ्याशी ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलू नकोस आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडायचं नाहीये, समजलं तुला? काय रे तुझी हिंमत कशी झाली मला हे सगळं काही बोलण्याची? तू समजतोस कोण स्वतःला? मला हे सगळं अजिबात बोलायचं नाहीये, समजलं? चल चालता हो आत्ताच्या आत्ता इथून. त्यावर लगेच आता प्रिया ओरडते आणि म्हणत असते, ए माझ्या नवऱ्याशी बोलत आहेस तू, माझ्या नवऱ्याशी बोलताना आणि सगळं काही करताना जरा तोंड सांभाळूनच माझ्याशी बोलायचं, कळलं तुला? असं सुद्धा इकडे आता प्रिया बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे दिशा तिला म्हणते, झालं का तुझं? झालं असेल तर चल बाजूला हो, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझ्याशी पंगा घेऊ नका तुम्ही कोणीच, आणि जर माझ्याशी पंगा घेतला तर तुम्हाला खूपच जास्त महागात पडेल, कळलं का? आणि त्यामुळेच माझ्याशी पंगा अजिबात घ्यायचा नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर प्रीतम म्हणत असतो, हो का, तुझ्याशी पंगा नाही घ्यायचा? अगं तू आहेस तरी कोण? या घरामध्ये तुला आम्ही ठेवतो नाही, आम्ही तुझ्या घरामध्ये राहतो, तरीसुद्धा तुला एवढा माज आणि एवढं सगळं काही आहे, ह्या गोष्टी तर मला इथे समजतच नाही आहेत, असं सुद्धा आता इकडे प्रीतम तिला बोललेला असतो. दिशा मात्र तनतन करतच तिथून निघून गेलेली असते. आता प्रिया इकडे प्रीतमला सावरण्याचं काम करते आणि त्याला म्हणत असते, हे बघा तुम्ही नका काळजी करू, त्या दिशाचं एवढं कशाला मनावर धरताय, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती कोण आहे आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी ते सांगणारी आणि बोलणारी. तर आता प्रेक्षकांनो आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे आता आदित्य म्हणत असतो, मी काय म्हणतोय पारू, आज स्वयंपाकामध्ये काय करणार आहेस? म्हणजे आजीनं आता इकडे पेज खाल्लेली आहे, आजीनं जर इकडे पेज खाल्ली तर मग मी काय म्हणतो, आज संध्याकाळी सुद्धा मस्त इकडे आज आजीला पेज वगैरे नको बनवायला, तर आपण ना मस्त इकडे मुगाच्या डाळीची खिचडी बनवूयात, आजीला नक्कीच मुगाच्या डाळीची खिचडी वगैरे खूप आवडेल, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, ठीक आहे तुम्ही नका काळजी करू, मी मस्त इकडे मुगाच्या डाळीची पेज आणि खिचडी बनवते किंवा मुगाच्या डाळीची खिचडी बनवते. त्यावर लगेच इकडे तो म्हणत असतो, हा मस्त त्यावरती तुपाची धार आणि थोडंसं मेथकूट.
तेव्हा ती म्हणत असते, हो चालेल ना. आता आदित्य काम करत बसलेला असतो आणि आजी गोपाळकडे गेलेली असते. इकडे आता पारूने सगळे काही डबे चाळून झालेले असतात. सगळे डबे चाळून झाल्यानंतर पारूला मात्र कुठं काही सापडत नाही. कुठल्याच डब्यामध्ये डाळ आणि तांदूळ नसतात आणि त्यामुळे तिला आता थोडंसं टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते, आता काय करायचं आहे, मी कशी आणि कुठून खिचडी बन बनवणार आहे. आणि आता जर आदित्य सरांना ह्या सगळ्या गोष्टी सांगायला गेलं तर त्यांच्याकडे पैसेसुद्धा नाही आहेत, मी कुठून आता सामान आणू आणि आजींपुरतीसुद्धा इथे बनवण्यासाठी काही सामान नाही आहे, असा सुद्धा ती आता इकडे विचार करत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता आदित्य म्हणत असतो, काय गं पारू, लावलीस का खिचडी? त्यावर इकडे तो येतो आणि मग तो तर काहीच केलेलं नसतं पारूने आणि त्यामुळे तो म्हणतो, काय झाले पारू, तू आणखी तर खिचडी लावली सुद्धा नाहीयेस, काय झालंय काय सांग ना. त्यावर लगेच आता इकडे ती गप्प बसलेली असते आणि तेव्हा तो म्हणत असतो, बरं ठीक आहे, थांब दोन मिनटं, मी तुझ्याकरिता सगळं डाळ आणि तांदूळ वगैरे काढून देतो. असं म्हणून तो आता डब्बे पाहतो तर त्यामध्ये डाळ तांदूळ वगैरे काहीच नसतं आणि त्यामुळेच इथे आता तिला त्याला थोडंसं टेन्शन येतं. तो म्हणत असतो, अगं पारू, इथे तर डाळ तांदूळ ह्या सगळ्या गोष्टी सगळं संपलं आहे. त्यावर इकडे ती म्हणत असते, हो तर मी सुद्धा तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, डाळ आणि तांदूळ सगळं संपले, आजीपुरतं सुद्धा स्वयंपाक करण्यासाठी डाळ आणि तांदूळ नाही आहेत, काय करावं ना मला कळ खरंच कळत नाही, आता मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेवढ्यातच आता इकडे मारुती पाठीमागे आलेला असतो आणि मारुती म्हणत असतो, पारू, असं म्हटल्याबरोबर पारू आता धावतच जाते आणि मारुतीला घट्ट मिठी मारत असते. आता इकडे जी काही पारूची अवस्था आहे ती पारूची अवस्था मारुती समोर आल्यानंतर तो कसा रिॲक्ट होईल आणि त्याचबरोबर आदित्य आणि पारूला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी काही मदत करेल का हे पाहणं तेवढेच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत राहा पारू या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.